था था देखे ना? देखे ना? देखे की तर एक भावना म्हणून नेत्याची तुमचं म्हणणं काय की अजितदा मुख्यमंत्री व्हावं की न व्हावं प्रत्येक आप कार्यकर्त्याला आपला नेता हा आप सर्वोच्च स्तरी जावा असं वाटत प्राप्त परिस्थिती आता काय आहे आपण पुढच्या निवडणुकीच्या वेळेला आमचा नेता मुख्यमंत्री व्हावा ही भावना आणि कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह यावा म्हणून आपण हे नेते बोलत असतात आणि मग ज्यावेळी वस्तुस्थिती खरी ज्यावेळी होईल त्याच वेळा ते प्रत्यक्षात घेणार आहे संजय शिरसाट यांनी थेट अजितदादा निशाणा साधायचा प्रयत्न केला किंवा शकुनी बाबांची उपमा त्यांना देण्याचा प्रयत्न केला त्यांचा उल्लेख केलेला आहे कसं बघता या नाही खरं हे चुकीचं आहे आता सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शेसाटे माझे चांगले मित्र आहेत परंतु ते नव्यानं मंत्री झालेले आहेत मंत्रिमंडळामध्ये दोन हजार एकोणीस वीस वर्ष मी मंत्री आहे त्यांनी ही गोष्ट ज्यावेळेला घडली असते त्याला वाट त्यांना वाटलं असेल त्यावेळेला त्यांनी वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन बसायला पाहिजे होतं वस्तुस्थिती समजावून घ्यायला पाहिजे होती आणि त्यांचं समाधान नाही झालं असतं तर मग ते मुख्यमंत्र्यांना भेटू शकले असते परंतु तात्काळ माहिती न घेता प्रसारमाध्यमाढे येणं आणि आपल्याच एका ज्येष्ठ नेत्याला अशी उपमा देणं हे अतिशय आयोग्य आहे वास्तविक मी अनेक वेळा बघितलेला आहे ज्या ज्या वेळा शासन एखादं योजना हे करतं त्या त्यावेळा एस सी जे लाभार्थी असतात म्हणजे संजय गांधी नाराजी असतील किंवा सगळ्याच योजनांची तर ते मागासळग्यांचे पैसे देवतांचे पैसे हे सामाजिक न्याय विभागातूनच देतात आदिवासी लाभार्थ्यांचे पैसे हे आदिवासी विभागामार्फतच दिले जातात दादा हा काय आकाशात पैसे आणणार नाही किंवा हे पैसे अजितदादानी घरी नेलेले नाही हे शेवटी सगळ्यांनी मिळून विशेषतः त्यांचे नेते एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाही मुख्यमंत्री योजना सुरू झाली आणि एकत्रित त्याचा आवाज इतका मोठा आहे की दर महिला पैसे देताना होती आहे तर सुद्धा आपण एप्रिलचे पैसे मेच्या सगळ्यांनी मिळून दिलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी हे जर पैसे वापरले असतील तर यामध्ये अशा उपमाना वापरणे बरोबर नाही मी खरोखर संजय शिरसाट साहेबांना एक मित्रताचा सल्ला देईल की अशी विधानच करण्यापूर्वी आपण त्याची शिवनिशा केली पाहिजे आणि प्रसारमाध्यमा पुढे जाण्यापासून आपण वाचलं पाहिजे चंद्रशेखर बावनकुळे एक विधान केलंय तुम्ही काँग्रेस पार्टी खाली करून टाका काँग्रेस पार्टी जेवढी खाली होईल रिकामी तेवढा तुम्हाला संधी जास्त मिळेल असं भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगितले अशा प्रकारे तोडा पुढा नाही आता काय झालेलं आहे की दोनशे सत्तीस महायुतीच्या जागा निवडून आलेल्या आणि जे विरोधी आहेत ते फार कमी संख्येत आलेले आहेत आणि त्यांना असं वाटतं की बाबा आपली विकासाची कामं होणार नाहीत आपली सत्ता नसल्यामुळं आपण लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या मतदार त्या पूर्ण करणार नाहीत त्यामुळे अनेक जण आता सत्तारूढ पक्षामध्ये अनेक जे आमची युतीचे पक्ष काय त्याच्यात आला गेलेले आहेत आता बावनकुळे साहेब काय मला माहिती ना नाही परंतु विरोधी पक्षाचे आता लोक घेण्यामध्ये आमच्या चढावट आहे हे खरं आहे सर संजय शिरसाट यांनी अजितदा बद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं मध्ये संजय गायकवाड हे जे आमदार आहेत त्यांनी एक मुख्यमंत्र्यांच्या बद्दल किंवा गृह खात्यावर टीका करणारं वक्तव्य केलं तर शिंदेगड या सगळ्यामध्ये उघडपणे सगळ्या नाराजी व्यक्त करताना अशा पद्धतीने काय त्यांच्या नाराजीचं कारण वाटते कारण अजूनही आग्रह असं उल्लेख केला जातोय की महाराष्ट्राच्या जा मनातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत असा उल्लेख वारंवार शिंदे गटाकडून केला जातो महत्वाच्या नेत्यांवर आरोप केले किंवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले भरभक्कम बहुमत आता माझ्या दृष्टीने तिन्ही नेते मोठ्या मनाचे आहेत एकनाथ शिंदे साहेब अधिक मोठ्या मनाचे आहेत त्यांच्या मनामध्ये कल्पना असेल असं नाही परंतु मग शिरसाट साहेबांच्या बोललो तर संजय गायकवाड आमदारांच्याबद्दलसुद्धा त्यांनी दुसऱ्या विषयी त्याचा खुलासा केला होता मी बुलढाण्याच्या पोलिसासाठी बोलू मी राज्याच्या पोलिसासाठी बोलू नये तरी सुद्धा थोडं एकनाथ साहेबांनी आणि महायुती हे अशा पद्धतीने चांगलं काम विकास करते शेवटी आपलं सर्वात ध्येय काय असतं पाहिजे राज्यात एवढं भरभक्कम बहुमत दोनशे सत्तीस म्हणजे महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राच्या नंतर पहिल्यांदा इतकं बहुमत प्रचंड मिळालं तर लोकांची कामं करणं विकासाची कामं करणं त्याला प्राधान्य देण्याची आवश्यकता हे काय नाराजी नाट्य काही लपून राहिलेले नाही शंभूराज जो पर्यटन महोत्सव घेतला होता राष्ट्रवादीचे कोण मंत्री किंवा अजितदादा त्या ठिकाणी गेले नाही आणि राष्ट्रवादीने जो मुंबईमध्ये कार्यक्रम घेतला होता त्याला शिवसेनेचे कोण आले नाही एकनाथ शिंदे देखील आलेले नाही मुख्यमंत्री म्हणून कशी आता त्या दिवशी मुख्यमंत्री स्वतः उपस्थित होते हे सांगितली मुख्यमंत्री आहेत माझी जे हयात आहेत त्यांनी तर यायला पाहिजे होता हा काय पक्षीय कार्यक्रम नव्हता हो पासष्ट वर्षाचा गौरवशाली महाराष्ट्राचा गौरव करणारा कार्यक्रम होता आता शिंदेसाहेबांची नेमकी काय अडचण होती आम्हाला काही माहिती नाही परंतु ते दरेगावामध्ये आपल्या कामात होते त्यांनी जसं आमच्या पक्षाला कळलं होतं असं कळत आता पर्यटन महोत्सवाला आता अजितदा पवार म्हणजे जाण्याचे मुख्यमंत्री गेले त्यांची काही पूर्ण कार्यक्रम असतील काल आमचे आमदार संग्राम जगतापांचे वडिलांचं निधन झालं होतं त्यांना भेटण्यासाठी ते काल अहिला नगरला गेले होते त्यामुळे त्याचे आलेच असतील तर एकूणच कालचा कालचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांना सरकारचा खूप चांगला झाला दिमता झाला म्हणून अनेक दिग्गज मुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला गैरजा राहण्याचं पाहायला मिळालं कुठेतरी निमंत्रण दिलं गेलेलं नाहीये की स्वतः करतात काय म्हणतात निमंत्रण दिली होती माझ्या माहिती माहितीप्रमाणे आता एकनाथ मला माहिती ते आता विरोधी पक्षात असल्यामुळं ते येण्याची अपेक्षा आम्हालाही नव्हती कारण त्यांनी येणं म्हणजे आमच्या म्हणजे त्यांची जी महाविकास आघाडी आहे त्यात थोडीशी दुपळी झालं झाला असतं असं ठरवून त्यांनी केलं असतं महाविकास आघाडीचे नेते विनायक म्हणजे राऊत यांनी अजित पवारांना की तुम्ही महाविकास आघाडी सोबत या आणि मुख्यमंत्री पदाचं स्वप्न आहे ते तुमचं पूर्ण करा आता ते कसं पोट होणार ठीक आहे ते वृद्धाने काय बोला हा प्रश्न वेगळा आहे हे बघा तुम्हाला एक लक्षात घ्या आता अजित पवार हे कधी बसून डान्स करते माहिती तुम्हाला ते पहिले खासदार होते त्यांचे आता ट्विटर मध्ये मला वाटतं आठ का नऊ वेळा ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले साधिक काय एखाद्या माणसाची महत्वाकांक्षा व्यक्त करणं हे काय अयोग्य असं मला नाही ते प्रत्यक्षात जनतेचं काम आहे आता वास्तविक ते म्हणाले की बाबा माझ्या मनात मला मुख्यमंत्री व्हायला तुम्ही झालो नाही ह्याचा अर्थ तुम्ही उत्सव थोडंसं वाक्य आहे तर पण संजय राऊतांनी देखील आज एक दावा केला आहे की भाजप शिंदेगड देखील काही दिवसामध्ये दे फोडेल आणि अजितदाची राष्ट्रवादी आहे त्यांना देखील पुढच्या काही दिवसामध्ये त्यांचे काही आमदार भाजप फोडणार आहे असा एक दावा त्यांनी आज काँग्रेस फोड केलाय दावा केलाय त्यांनी स्थिती आहे वस्तुस्थिती नाही आमदार कसं पुढतील जातात सत्तेचा असताना ती वस्तुस्थिती नाही तर आता एक आहे की काँग्रेस असेल राष्ट्रवादी आमचा पवारसाहेबांचा अध्यक्ष असेल किंवा शिवसेना असेल पण यामध्ये लोक आता थोडेसे सत्ता नसल्यामुळे हवालदिल झालेले असं वाटत आहे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर यांची बावनकुळे यांचे आहे त्याच्यामध्ये असं म्हटलं की काँग्रेसचे आता नेते ते फोडायला सुरुवात करा सांगितलं मी तुम्हाला लोक नाराज आहेत त्याचा फायदा घ्या पण त्यांनी काय करताना सांगितलेला आहे चंद्रगडच्या केलं हात झटकण्याचा प्रयत्न केला असं म्हणायचं प्रतिक्रिया यापूर्वी सुद्धा त्यांनी हे वक्तव्य केलं होतं त्यावरून मुख्यमंत्री की कर्जमाफी करणारच नाही असं का म्हटलेलं आज मी आम्ही करणार नाही आता माझ्या मते योग्य वेळेला कर्जमाफी होणार योग्य वेळेला एकवीस रुपये आमच्या लाडक्या आम्ही पण यावरूनच विरोधक आता टीका करत आहेत परवा सध्या देखील म्हटलं की, की कर, या सगळ्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकार बरखास्त तुम्हाला जर निवडणुकीची वाट तुम्ही बघत असाल कर्जमाफी करायचं तर सरकार बरखास्त करा कर्जमाफ पण त्या त्याआधी कर्जमाफी करा आणि परत निवडणूक करा आता विरोधकांनी काय बोलायचं काय बोलण्यासाठी काय त्याच्याकडे आता पाच वर्षे बोलण्याशिवाय दुसरा व्यवसाय झाले होते आता या लाडक्या असा झटका दिलेला आहे त्याला स्वप्नासारक्या पेटी आहे त्यामुळं त्यांनी काही काळजी करू न आम्ही आमचं पाच वर्षामध्ये जे आश्वासन दिले पूर्ण करायला समर्थ आहोत म्हणजे त्यामध्ये किती त्यांच्याबद्दल चीट तयार झाली आहे किंवा एवढा मोठा बहुमत या सगळ्या लाडक्या बहिणी दिल्यामुळं आता पंधराशे रुपये तर आहे आम्ही देतेच त्यात देत काय आम्ही बदल केले नाही एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत योग्य वेळ आम्ही देऊ पालकमंत्री पदाच तिला स्वप्न आहे की नाही आम्ही शाह येऊन गेले मुख्यमंत्री मुख्यमंत्री हा प्रश्न आलमट्टी धरणाची उंची वाढावी यासाठी खरं तर कर्नाटक राज्यामध्ये जे सरकार आहे खूप मोठ्या प्रमाणावरती फौज आहे ती केंद्र सरकारकडे उभी करताना पाहायला मिळते त्यामुळे जनतज्ञ फौज आहे मग महाराष्ट्र सरकार नेमकं काय पावलं उचललं कारण सर्वाधिक धोका हा सांगेरी बोला नेमकं अजून त्यांनी कारवाई सुरू केलेली नाही त्याला अजूनही स्थगिती आहे याची आपल्या केंद्र सरकारची ज्या वेळा ते जातील तशी आम्ही वकिलांची पोच घेऊन जाऊ म्हणजे आलमट्टीची उंची वाढवू नये हा आमचा सांगली कोल्हापूर या सगळ्या जनतेची मागणी आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुख्यमंत्र्यांना आम्ही समजावून सांगितलेलं आहे त्यालाच ही प्रतिनिधी कल्पना राज्य सरकारकडून केंद्र सरकारला या संदर्भातला काही पत्रव्यवहार केले आपण केल्यामुळे ते स्थगिती मिळालेली आहे ज्या वेळा उंची वाढवण्याचा त्यांना आपल्या डब्ल्यू आर आय परवानगी दिली त्याच वेळा आम्ही गोष्टी त्यावेळेस स्थगित दिलेली आहे त्यामुळे उठलेली नाही माझ्या माहिती तर पंचंगा नदी वाहते मात्र कोल्हापुरात वारंवार तांत्रिक कारणामुळे पाणी पुरवठा सगळा विस्कळीत होताना दिसतोय दिसतोय नाही तिकडे पाईप झालेली आहे ते सापडत नाहीये एक खरं आहे की अनेक दिवस ज्या कोल्हापूर शहरात त्या जनतेला पाणी मिळत नाही हे अनेक वेळा ऐकूनच बरं वाटत नाही मी लक्ष्मी जे आयुक्त आहेत त्यांना फोनवरून सांगितलं आता मी पालकमंत्री नसता मी काय बैठक घेऊ शकलो नाही परंतु मी त्यांना सांगितलं की बाकी परिस्थिती बरोबर नाही तात्काळ यामध्ये तो कॉन्ट्रॅक्टर कन्सल्टंट यांना आणा दुसरे कन्सल्टंट चांगले आणा परंतु जनतेला बारा तास किंवा आपण एक दिवस रोज पाणी हे मिळालं पाहिजे अशा पद्धतीची योजना आपण केली ने होती नेमकं कुठं चुकलेलं आहे हे शोधून काढून त्याच्यावर त्यांनी तुम्ही माल काढला पाहिजे असं मी दोन वेळेला आपल्या आयुक्त मंजू लक्ष्मी यांना सांगितले आहे तर सी पी आयमध्ये खरं तर सी पी आय आपल्या हखा सी पी आयमध्ये मोठ्या प्रमाणात ठीक पाहायला मिळतात ठीक आहे ते आज मी पेपर मध्ये वाचले की ओला कचरा शुका सुका कचरा ते बायो वेस्ट आहे बायोमेडिकल ते केलं पाहिजे मी आज दिनला त्यासाठी बोलावलंय मी त्याला सूचना द्यायला किंवा काय महानगरपालिकेचं म्हणणं आहे आणि आपलं काय आहे तर आपल्याला लागलं तर काही आपण हे वेगवेगळे तोडून त्याला दिलं पाहिजे थँक यू